नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आता हे समोर जे तुम्ही दोन झाडं बघतायत ना, हे झाडं बनवण्यासाठी मी घरातल्या अशा वस्तू वापरलेल्या आहेत की ज्या आपल्याला आता फेकायच्या आहेत, ज्याचा आपल्याला काही उपयोग नाही आहे. आणि त्या वस्तू वापरून बघा किती सुंदर झाडं तयार झालेले आहेत, खूप सुंदर तयार झालेले आहेत झाडं. तुम्हाला कसे वाटले ते तुम्ही मला नक्कीच सांगणार आहेत कमेंटमध्ये. पण मला तरी माझे स्वतःचे हे दोन झाडं खूप आवडलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हे मी कसे तयार केले, त्याच्यासाठी मी कुठल्या वस्तू वापरला, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे असे जेडचे काही कटिंग मी लावून ठेवलेले आहेत आणि ह्या दोन त्या वस्तू आहेत. आता हा बॉल बघा, हा फुटलेला आहे. तर मला सुनबाईने विचारलं, माई हा बॉल पाहिजे का तुम्हाला की देऊ फेकून, काही उपयोग होईल का? तर म्हटलं होईल ना, चालेल, राहू दे म्हटलं, करू आपण त्याचं काहीतरी. तर एक एक गोष्ट मी तुम्हाला इथे सांगते की प्रत्येक वस्तू फेकायच्या आधी माझ्या घरचे पण आणि माझ्या शेजारी राहतात जावा वगैरे सगळे विचारतात की हे तुला पाहिजे का, आणि अशा बऱ्याचशा वस्तूंचा मी फेकण्याऐवजी वापर करते आणि तेवढाच आपल्याकडनं तो कचरा कमी जातो ना बाहेर. तर आता हे बघा, हे असे जेडचे झाड कटिंग कधी पण जेव्हा तुम्ही प्रुनिंग करताना तर असे लावून ठेवायचे, ते खूप पटकन लागतात जेडचे झाडं. आणि अशा ह्या वस्तू असतात ना, ह्या पण थोड्याशा जपून ठेवायच्या, सांभाळून ठेवायच्या. अर्थात त्याला थोडीशी जागा लागते किंवा म्हणजे अडचण होऊ शकते, पण ठेवायचं तुम्ही, त्याचा खूप छान उपयोग होतो. तर आता ह्या कुंडीमध्ये मी जी माती घेतलेली आहे, जेड हे सक्युलंट प्रकारचं झाड आहे, त्याच्यामुळे त्याला एकदम भुरभुरीत माती लागते, पाण्याचा निचरा झाला पाहिजे, पाणी साठून नाही राहिलं पाहिजे. तर त्याच्यासाठी मी माती, वाळू आणि खत असं मिश्रण घेतलेलं आहे. वाळूमुळं काय होतं, पाण्याचा निचरा चांगला होतो. आता हा बॉल असा ठेवून घ्यायचा आणि कडेने मी थोडंसं असं आखून घेणार आहे, म्हणजे मला अंदाज येईल की आपल्याला हे कटिंग कुठे लावायचे आहेत. असं पण मी सगळ्या कडेला लावून जरी लावलं तरी चालतं, पण असं छान गोल आकारात लावण्यासाठी मी हे असं आखून घेतलेलं आहे आता. आणि आता हे जे कटिंग आहेत ना, तर हे लावून बरेच दिवस झालेले आहेत, तर ते आता सगळे मुळ्या त्याच्या एकमेकांमध्ये पकडल्या गेलेल्या आहेत, म्हणजे गुंडाळल्या गेलेल्या आहेत. तर आता मी ते एक एक काढून घेते. हे बघा, हे मी असे कटिंग आता हे काढून घेतले. आणि आता हे कटिंग सगळे रुजलेले आहेत, त्याच्यामुळं हे झाड खूप पटकन माझं सेट होईल. तुम्ही डायरेक्ट झाडाचे कटिंग काढून ते पण लावू शकता. बरेच जण म्हणतात की जेडचं कटिंग आमचं लागत नाही किंवा जेडचं झाडच खराब होतं, पण अजिबात नाही. जेडसारखं सोपं झाड नाही सांभाळायला, एकदम लो मेंटेनन्स प्लांट आहे. आणि आता तुम्हाला मी दाखवली बघा, अगदी छोट्यात छोटी कटिंग पण लागते त्याची. तुम्ही अक्षरशः तीन चार पानं असलेली एखादी काडी आणा कुणाकडनं आणि ती लावा, एकदम छान लागून जाते. अहो मी म्हणते तुझं मातीवर जरी पडलं ना, आडवं कट आडवी जरी काडी पडली ना, त्याला मुळ्या फुटायला सुरुवात होते बघा. इतकं सोपं आहे जेडचं झाड लावणं. आता हे मला एका हाताने काही लावता येत नाही. हे बघा, आता मी हे सगळ्या बाजूने हे कटिंग आता हे लावून घेतलेले सगळ्या फांद्या. ह्या कुंड्या जवळजवळ मला सगळ्या लागल्या, इकडच्या पण लागल्या.
जेवढे कटिंग होते सगळेच लावलेले जवळजवळ, थोडेफार शिल्लक आहेत. आता हा बॉलमध्ये ठेवायचा आणि याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक धागा घ्यायचा आहे. आता मी हा जो घेतलेला आहे हिरव्या कलरचा, तुम्ही थोडासा जाडमधला नवीन जर असाल ना तर थोडासा जाडमधला धागा घ्या, पांढरा. सुरुवातीला मी जेव्हा हे करायला सुरुवात केली ना तर मी तो जाड धा धागा वापरायचे, पण आता मला थोडीशी प्रॅक्टिस झालेली आहे, थोडी म्हणजे बऱ्यापैकी प्रॅक्टिस झालेली आहे. कारण की तुम्ही माझा व्हिडिओ बघितलेला आहे का, असे मी खूप झाडांना शेप दिलेले आहेत वेगवेगळे. तर माझ्या चॅनलवर बघू शकता तुम्ही, तो व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे की जेडच्या झाडांना मी किती वेगवेगळे आकार दिलेले आहेत. तर मग मी आता हा ग्रीन कलरचा वापरते, म्हणजे तो दिसत नाही आपल्या पानांचा, झाडांचे पानं हिरवेच असतात आणि तो एवढा दिसून येत नाही मग. आणि मग आपली ती जी टोपियारी म्हणतात त्याला, आपण जे असे वेगवेगळे शेप देतो ना त्याला टोपियारी म्हणतात, ते दिसायला पण छान दिसतं. तर असं सगळ्या बाजूने तुम्ही धाग्याने लपेटत जायचं आणि फांद्या त्यामध्ये गुंफत जायच्या. जित असं गॅप वगैरे नाही दिसू द्यायची. जिथे तुम्हाला गॅप दिसेल ना तिथं त्या इकडच्या आजूबाजूच्या फांद्या घ्यायच्या, किंवा तुमचं लगेचच असं तयार होईल असं नाही. आता मी या खूप दिवसांपासून लावलेले कटिंग होते त्यामुळे ते खूप छान वाढलेले होते, त्याच्यामुळे ते म्हणजे मला आता अक्षरशः असं खूप दिवसांपासून लावल्यासारखं ते झालेलं आहे. एकदम रेडीमेड प्लांट मिळाले. आणि किती किती वेळ लागला याला, खूप कमी वेळ लागला ना, दोन तीन मिनटात झालं माझं हे सगळं बांधून, सगळं क कटिंगसह लावण्यापासून. आता ह्या दुसऱ्या ही जरा मोठी कुंडी, कारण की मटका आपला मोठा आहे, तर त्याच्यासाठी मी हे यात पण मी जवळजवळ आता जवळ सहा महिने झालेले आहेत बरं का मी हे हे लावून. आता हा मटका जरा छोटा वाटतोय मला, कटिंग खूप वाढलेली आहे, तर मी जरा मटका बदलला आहे, मोठा मटका घातला मध्ये. आता हा मटका पण कसा आहे, आपल्याला अक्षय तृतीयेच्या वेळेस आमच्याकडे पूजेसाठी आणतात आणि तो मी ठेवलेला आहे. तर हा असा मी जर असंच बाहेर ठेवला असता घराच्या, तर कधी त्याला द म्हणजे कुणाचा पाय लागला असता काय, तर तो खराब झाला असता. पण मी व्यवस्थित जपून ठेवलेला आहे तो, कारण की मला माहिती आहे याचा मला काय उपयोग करायचा आहे, ते माझ्या डोक्यात पक्कं आहे. तर त्यामुळे अशा कुठल्याच गोष्टी मी फेकून द्यायची घाई करत नाही. आणि तुम्ही पण लक्षात ठेवा, आता होते थोडीशी अडचण, पण एकदा आवड असली ना आपल्याला की आपोआप माणसाला त्यातनं मार्ग निघतो. तर बघा हे पण झाड अक्षरशः असं वाटतं खूप दिवसांपासून मी याच्या तयारीला लागलेली आहे. अर्थात सहा महिने झालेले आहेत कटिंग लावून आणि केवढं छान झालेलं आहे झाड तयार. असे आता दोन्ही झाडं माझे तयार झालेले आहे. जवळजवळ पाच मिनटात दोन्ही झाडं माझे तयार झालेले, पाच ते सहा मिनटामध्ये. आणि एवढे छान वाटतात ना असे वेगवेगळे आकार दिलेले झाडं. असेच तुम्ही अनेक आकार देऊ शकता जेडच्या झाडाला. माझा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा.
तुम्हाला आवडेल तो व्हिडिओ. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर पण करा आणि कमेंट करून मला सांगितलं तर मला खूप आनंद होईल की तुम्हाला कसा वाटला किंवा तुम्हाला इथून पुढे कशाचा व्हिडिओ पाहिजे, कुठला आकार तुम्हाला शिकायला आवडेल, तर आपण तो पण व्हिडिओ बनवू. तुमच्याकडे जेडचं झाड नसेल तर नर्सरीतनं आणा. आता ह्या दिवसात तर लगेच त्याचं लागून जातं झाड पावसाळ्यामध्ये, किंवा कुणाकडनं कटिंग जरी मागून आणलं ना तरी ते लगेच लागतं. मी तुम्हाला माझा तो व्हिडिओ बघितला तर कळेल तुम्हाला की ह्या जेडच्या झाडाचं म्हणजे मी एक छोटंसं कटिंग लावलं होतं चार ते पाच इंचाचं, आणि त्याच्यापासून माझ्याकडे जवळजवळ आता शंभर दीडशे कुंड्या तयार झालेल्या आहेत ह्या झाडाच्या, आणि शिवाय खूप मोठे मोठे झालेले आहेत ते झाडं. तुम्ही आता माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच मला सपोर्ट करत राहा. Thank you.